नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना टोल फ्री करा. खानापूर तालुका काँग्रेसचे गणेबैल टोल प्लाझा व्यवस्थापकांना निवेदन. खानापूर तालुक्यातून दरवर्षी 7 ते 8 हजार वारकरी आषाढी वारीला पंढरपूर या ठिकाणी जात असतात. अनेक वारकरी स्वतःची वाहने, सार्वजनिक वाहने, ट्रक, टेम्पो तसेच वैयक्तिक गाड्या घेऊन पंढरपूरला जात असतात. त्यामुळे या वारकऱ्यांना सोयीचे व सुलभ व्हावे यासाठी गणेबैल टोल प्लाझावर पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या सर्व वाहनांना टोल फ्री करण्यात यावे अशी मागणी खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसच्या वतीने गणेबैल टोल प्लाझाचे व्यवस्थापक मंजुनाथ बागेवाडी यांना एक निवेदन देण्यात आले व या निवेदनाद्वारे येत्या 15 जुलै ते 20 जुलै दरम्यान टोल प्लाझावरून जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना मोफत प्रवेश द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी टोलचे व्यवस्थापक मंजुनाथ बागेवाडी यांनी निवेदनाचा स्वीकार करून खानापूर तालुक्यातून जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी सोयीचे करू असे आश्वासन दिले. यासाठी खानापूर भागातून येणाऱ्या वारकऱ्यांनी टोल क्रमांक 2 वरून जाताना जावे व येताना टोल क्रमांक 9 वरून प्रवेश करावा, त्यांना मोफत प्रवेश दिला जाईल असे यावेळी त्यांनी सांगितले. टोल प्लाझाचे व्यवस्थापक मंजुनाथ बागेवाडी यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करण्यात आले.
आता 15 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत आषाढी एकादशी निमित्त खानापूर तालुक्यातल्या ज्या दिंडी जाणार आहेत त्या दिंडींना जाताना आणखी येताना मग त्याच्या ट्रक असतील, टेम्पो असतील, टॅक्सी असतील, ज्या गाडीना झेंडा आणि भजनी आणि विठ्ठलाचं पोस्टर असेल अशा गाड्यांना मोफत टोल हे करावा अशासाठी आम्ही इथं डेपो टोल प्लाझा मॅनेजरना नॅशनल हायवेचे आम्ही दिलेलं आहे. आणि मला अभिमान आहे की त्यांनी हे निवेदनाचा स्वीकार करून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आता जाताना ते 2 नंबर गेटनं जातील जाताना गाड्या आणि येताना गाड्या 9 नंबरनं येतील. तेव्हा आम्ही या मॅनेजरचे आमच्या ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या सर्व महिला पदाधिकारी आणि सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही मॅनेजरचं आम्ही अगदी हार्दिक आम्ही अभिनंदन करतो.
त्यांनी हे आज ಇವತ್ತು ನನ್ನ ಹತ್ರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಾ ಬ್ಲಾಕ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನ ಹಿರಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಮಿಟಿಯವರು ಬಂದು ನಾವು 15ನೇ ತಾರೀಕಿನಿಂದ 20ನೇ ತಾರೀಕುವರೆಗೂ ವಿಠೋಬ ಮಂದಿರಕ್ಕೆ ಹೋಗುತ್ತೇವೆ. ಇದಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗಿ ನಮ್ಮ ಗಾಡಿಗಳನ್ನು ನೋಡಿ ಅವುಗಳಿಗೆ ಸುಂಕ ರಿಯಾಯಿತಿ ಮಾಡಬೇಕೆಂದು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಇದರಿಂದ ಅವರು ಕೇಳಿಕೊಂಡಿದ್ದು ನನಗೆ ತುಂಬ ತುಂಬ ಅಂದರೆ ತುಂಬ ಖುಷಿಯಾಗಿದೆ.
ಶಾಬಾಷ್.
ಹಾಗೇ ಬಂದು ಇಲ್ಲ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಹಾಗೆ ಹೀಗೆ ಅಂತ ಬಂದು ಬೈದು ಎಲ್ಲ ಹೋಗೋದಕ್ಕಿಂತ, ದೇವ್ರ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಕೊರಲ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗೋದಕ್ಕಿಂತ ಅವ್ರು ಬಂದು ಈ ರೀತಿ ಮಾಡಿ ಹೋಗಿದ್ದು ನನಗೂ ಕೂಡ ಖುಷಿಯಾಗಿದೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಇದಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಯಾರೇ ಆಗಲಿ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಆಗಲಿ BJP ಆಗಲಿ, ನಮಗೆಲ್ಲರೂ ಅಷ್ಟೇ, ಯಾರಾಗಲಿ ಬಂದು ಹೇಳಿ ಈ ರೀತಿ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಈ ಟೋಲು ನಿಮ್ಮದೇ, ಈ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕು ನಿಮ್ಮದೇ, ನಾವು ಇಲ್ಲಿ ಇರೋರು ವರ್ಕರ್ ಮಾಡೋದು ನಿಮ್ದು ಅನ್ನೋದಕ್ಕಿಂತ ಇದು ನಮ್ಮದು, ಇದು ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನಿಂದು. ಇಲ್ಲಿ ನಿಮಗೂ ನಮಗೂ ಎಲ್ರಿಗೂ ಉಪಯೋಗ ಆಗೋ ಥರ ಈ ಟೋಲನ್ನು ಮುಂದೆ ಬೆಳೆಸ್ಕೊಂತ ಹೋಗುವುದನ್ನು ನಾನು ಮಾಡ್ತೀನಿ, ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಮತ್ತು ಮುಂದೆ ಕೂಡ ಮಾಡ್ತೀನಿ.
Sir sir good name sir.
ಧನ್ಯವಾದ. ಮಂಜುನಾಥ್ ಬಾಗೇವಾಡಿ.
Okay.